हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून एकदम खमंग असा नाश्ता आणि हा नाश्ता खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक असतो. तसंच हा जो नाश्ता आहे तर तुम्ही हा नाश्ता लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तसंच अगदी हा नाश्ता रोज रोज पोहे उपमा खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर हा नाश्ता खूप जास्त खायला खमंग लागतो. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. सगळ्यात आधी आपण एक कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा तेल. त्यानंतर तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरं. तर जिरं छान फुललं की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा. मी छान असा बारीक कट करून घेतलाय, तर तो यामध्ये आपण घालून घेऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या अशा बारीक छान कट करून घेतल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला बारीक कट न करता जर तुम्हाला ठेसून घ्यायच्या असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर कांदा आणि मिरची टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटापर्यंत छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटं छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी टाकणार आहे सिमला मिरची. तर या ठिकाणी तुम्ही एक छोटी सिमला मिरची छान अशी बारीक कट करून त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे अर्धा वाटी छान असं बारीक कट करून घेतलेलं गाजर. गाजरसुद्धा टाकल्यानंतर सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक मीडियम साईजचा टोमॅटो, म्हणजेच अर्धा वाटी टोमॅटो आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला जास्त वेळ परतायचं नाही आहे, फक्त 1 ते 2 मिनिटच आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. म्हणजेच भाज्यांचा जो थोडाफार कच्चेपणा असतो तर तो कच्चेपणा थोडाफार या ठिकाणी निघून जातो. त्यामुळे आपल्याला फक्त 1 मिनिटापर्यंतच हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 1 मिनिट झालेला आहे आणि आपल्या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा खूप छान अशा परतून झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसची जी फ्लेम आहे तर ती आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकू आणि हे जे भाज्या आहेत तर ह्या आपण थंड होऊ देऊ. त्यानंतर आपण या ठिकाणी घेणार आहोत 2 वाट्या गव्हाचं पीठ. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी मोठ्या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी या ठिकाणी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. तर ज्या वाटीने तुम्ही गव्हाचं पीठ घेणार असाल तर त्याच वाटीने तुम्हाला रव्याचं जे मेजरमेंट आहे तर ते घ्यायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि सोबतच त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा हळद. तर हळद टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत फक्त कलरसाठी आपण लाल मिरची पावडर त्यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्ही हिरवी मिरची स्किप करणार असाल तर या ठिकाणी चवीला तिखट असं तुम्ही तिखट जे आहे तर यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. तर या ठिकाणी तुम्ही कुठलाही गरम मसाला टाकू शकता. त्यानंतर आपण हे जे सगळे कोरडे जिन्नस आहेत तर हे छान असे आपण आता मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक वाटी छान अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. तर त्या ठिकाणी जेवढी तुम्ही कोथिंबीर जास्त टाकणार तर त्याने खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत पाव चमचा हिंग आणि सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा वाटी दही. तर ज्या वाटीने तुम्ही गव्हाचं आणि रव्याचं जे प्रमाण घेतलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी दही, चवीला थोडंसं आंबट असं दही जे आहे तर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर त्यासोबतच जे आपण भाज्या छान अशा 1 ते 2 मिनिट फ्राय करून घेतल्या होत्या तर त्या भाज्या छान अशा थंड झालेल्या आहेत तर त्यासुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. तर दही टाकल्यामुळे काय होतं की यामध्ये आपल्याला इनो किंवा मग सोडा या असं काही टाकण्याची गरज वाटत नाही आणि चवीला खूप छान असं लागतं. त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं दही चवीला आंबट असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे छान असं बॅटर या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं बॅटर जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक असा लोखंडी तवा ठेवलेला आहे प्लेन, जो डोशासाठी वगैरे आपण बनवतो. तर या ठिकाणी तुम्ही नॉनस्टिकचं पॅन किंवा मग नॉनस्टिकचा तवासुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे लोखंडी तवा होता त्यामुळे मी या ठिकाणी लोखंडी तवा घेतलेला आहे. आणि पहिल्या वेळेस जेव्हा आपण हे जो चिला आहे किंवा मग थालीपीठ आहे तर ते तेव्हा बनवतो तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं तेल जे आहे तर ते जास्त लागतं. आणि अशा प्रकारे तेल टाकून आपल्याला छान ब्रशच्या मदतीने सगळीकडे छान पसरवून घ्यायचं आहे. आणि तवासुद्धा जो आहे तर तो आपला छान असा गरम झालेला हवा, नाही तर जे थालीपीठ किंवा चिला आहे तर तो खाली चिटकण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आपलं जे तवा आहे तर तो छान असा गरम झालेला आहे. तर त्यामुळे आता आपण थोडं थोडं करून जे बॅटर आहे तर ते तव्यामध्ये टाकून घेऊ. तर या ठिकाणी आपल्याला खूप जास्त मोठा असा चिला बनवायचा नाहीये. तर या ठिकाणी थोडं थोडं जे आहे तर ते बॅटर असं डोशासारखं वगैरे पसरत नाही, कारण आपण यामध्ये जे आहेत तर भाज्या वगैरे घातलेल्या आहेत, जसं की गाजर, शिमला मिर्च, कांदा, मिरची असं घातलं आहे. त्यामुळे आपल्याला हे असं ज्या ठिकाणी आपल्याला गोलाकार करायचं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं करून बॅटर जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जो चिला आहे तर तो जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही अशा प्रकारे बनवायचा आहे. म्हणजेच खायला खूप जास्त जर मीडियम असेल तर खायला खूप जास्त असा खमंग लागतो. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर वरची जी साईड आहे तर ती छान अशी कोरडी झालेली आहे. तर आपण त्यावरती छान असं थोडं थोडं तेल टाकून घेऊ. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वरच्या साईडने जे आहे तर ते कमी किंवा जास्त तेल यामध्ये लावू शकता. तर या ठिकाणी मी थोडंसं ब्रशनेच तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याला छान असं पलटी करून घेऊ, जेणेकरून जी वरची साईड आहे तर ती सुद्धा छान अशी भाजली जाईल.
तर या ठिकाणी जी पहिला आपण चिला बनवतो तर थोडंसं जे आहे तर ते खाली चिटकू शकतं, त्यामुळे थोडंसं जे आहे तर ते तेल तुम्ही या ठिकाणी जास्तच वापरा, म्हणजे जो चिला आहे तर तो आपला खाली चिला चिटकणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खालची साईड खूप छान अशी खमंग दिसते आणि खालची साईड खूप छान अशी भाजलीसुद्धा गेली. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला जे आहे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरची साईड जी आहे तर ती छान अशी भाजली जाते. तर या ठिकाणी आपला जो चिला आहे तर तो दोघी साईडने छान असा भाजला गेलेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मस्त असा छान खमंग जो चिला आहे तर तो आपला तयार झालेला आहे. तशाच प्रकारे आपल्याला परत जे तव्यामध्ये आहे तर ते पहिल्यापेक्षा थोडंसं कमी तेल घालून घ्यायचं, म्हणजे जसे जेवढे तुम्ही चिले बनवणार तर तेवढं जे तेल आहे तर ते कमी कमी लागत चालतं, पण थोडंसं जे तेल आहे तर त्याने खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तेलाचं जे प्रमाण आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकता. तर तशाच प्रकारे बॅटर जे आहे तर ते परत छान मिक्स करून घ्यायचं आणि तशाच प्रकारे जसं आपण पहिले टाकलं त्याच प्रकारे आपल्याला बॅटर जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे जे मी जेवढं मेजरमेंट घेतलेलं होतं तर तेवढ्यापासनं 4 ते 5 लोकांसाठी पोटभरीचा छान असा हा नाश्ता तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं जे प्रमाण आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकता किंवा तसंच तुम्ही यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल बीन्स किंवा मग कोबी तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. म्हणजेच बीन्स जे आहे तर ते छान असे बारीक कट करून यामध्ये घालायचे आणि कोबी जी आहे तर तीसुद्धा छान अशी बारीक कट करून यामध्ये घालायची, म्हणजेच त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. तसंच जर आपण पहिले जसं बनवलं तर त्याच प्रकारे जी वरची साईड आहे तर ती छान अशी ड्राय झालेली आहे. तर यामध्ये आता परत आपण वरतून छान असं तेल लावून घेऊ. तर या ठिकाणी तेल जेवढं तुम्ही लावाल तर तेवढी टेस्ट जी आहे तर ती खूप छान अशी येते आणि आपला जो चिला आहे तर तो छान भाजलासुद्धा जातो. तर या ठिकाणी मी थोडंसं जेवढं रिक्वायर्ड आहे तर तेवढं मी तेल यामध्ये लावून घेतलं आणि आता याला आपण छान असं पलटी करून घेऊ, जेणेकरून जी वरची साईड आहे तर तीसुद्धा खूप छान अशी भाजली जाईल. तर आपला जो दुसरा चिला आहे तर तो चिलासुद्धा आपला छान असा दोघी साईडने भाजला गेलेला आहे. तर या ठिकाणी तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हा चिलासुद्धा तुम्ही बघू शकता वरच्या साईडने किती छान असा खमंग दिसतो आहे. तर चला तर मग छान असं सर्व करूयात. तर या ठिकाणी आपला मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार आहे. तर हे चिले खूप जास्त पौष्टिक असतात, कारण की आपण यामध्ये भाज्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. तर हे चिले तुम्ही सॉससोबत किंवा मग चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.